नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, या जगात सर्वात भारी जर कुणाचं काम असेल तर मित्रांनो ते आहे शेतकऱ्यांचं. सर्वात जास्त कष्टकरी काम हे मित्रांनो शेतकऱ्यांचं आहे. मित्रांनो, हा मित्रांनो कांदा आणि आता आज हा कांदा हा पूर्णपणे तयार झालेला आहे. पण मित्रांनो, हा कांदा तयार करण्यासाठी जेव्हा आपण कांद्याची लागवड करतो तेव्हा मित्रांनो याच्यावर येणाऱ्या अनेक बुरशीजन्य रोग, त्यासोबत मित्रांनो अनेक कीटक, त्यानंतर मित्रांनो निसर्गाचा मार झेलत जे अवकाळी पाऊस असतो, वातावरण बदल असतो, या सर्वांचा मार झेलत आणि रात्री बेरात्री या कांद्याला पाणी लावत मित्रांनो हा जो माल आहे हा शेतकऱ्यांचा आज तयार झाला आहे. आणि आज तयार झाल्यानंतरही मित्रांनो आजची आहे 7 एप्रिल आणि आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अवकाळी पावसालाही सुरुवात झालेली आहे. आणि या अवकाळी पावसामुळेच शेतकऱ्यांची बघा तुम्ही कशा प्रकारे दाणादाण ही उडालेली आहे. यामध्ये शेतकऱ्यांचं पूर्ण हे बघा हा कांदा झाकलेला होता, पण एक वाऱ्याची लाट आल्यामुळे हे पूर्ण ज्या पूर्ण ताडपत्री इथून उडून गेलेली आहे. आणि सर्व या शेतामध्ये तुम्ही बघू शकता हे मित्रांनो पूर्ण चिनाविहीन काम शेतकऱ्यांचं झालेलं आहे. आता मित्रांनो प्रश्न एवढाच आहे की शेतकऱ्यांनी कष्ट करावे तर किती करावे याची एक मित्रांनो हद असते. आणि एवढं करूनही जर त्या शेतकऱ्यांना त्या मालाची मित्रांनो चांगल्या प्रकारे जर परतफेड भेटत नसेल तर मित्रांनो शेतकरी नेमका हा काम कशासाठी करतोय की फक्त फक्त हा समाजसेवाच करत आहे की अगी फक्त मित्रांनो ग्राहकांचे लाड पुरवण्यासाठीच शेतकऱ्यांचा जन्म झालेला आहे, हे मित्रांनो आज समजण्याची गरज आहे. मित्रांनो आज हा कांदा या सर्व ऊन वारा पाऊस या सर्वांचा मार झेलत आणि शेतकऱ्यांची मित्रांनो अतोनात कष्ट आणि 5 महिने पूर्ण मित्रांनो मेहनत करून आज या कांद्याला जो भाव मिळत आहे हा मित्रांनो 10 ते 12 रुपये किलो. या कांद्याची किंमत एवढ्या या कष्टाची किंमत आहे फक्त मित्रांनो 10 ते 12 रुपये किलो. आणि मित्रांनो हा कांदा जेव्हा 40 ते 50 रुपये किलो होते तेव्हा मित्रांनो ग्राहकांच्या डोळ्यात अश्रू येतात. पण मित्रांनो हेच ग्राहक जेव्हा मित्रांनो आयफोन सिरीजचा आयफोन लॉन्च होतो तेव्हा मित्रांनो प्री बुकिंग एक एक महिना लाईनमध्ये असतात, तेव्हा मित्रांनो या ग्राहकांच्या डोळ्यात अश्रू येत नाही. आणि तेव्हा मित्रांनो सरकारला कुठल्याच याच्यावर कंट्रोल हा ठेवायचा नसतो. पण मित्रांनो जेव्हा शेतकऱ्यांचा माल निघतो, जेव्हा मित्रांनो शेतकऱ्यांचा कांदा निघतो तेव्हा सरकार कांदा निर्यात बंदी सारखे शेतकऱ्यांची मित्रांनो नुकसान करणारे शस्त्र हे मित्रांनो बाहेर काढते. म्हणून मित्रांनो एकच विनंती आहे ग्राहकांना आणि सरकारला की ही शेतकऱ्यांची मेहनत बघा आणि हे मेहनत बघल्यानंतर शेतकऱ्यांना खरंच कोणत्या भावात हा कांदा पुरते हे मित्रांनो ठरवा. नुसतं मित्रांनो निवडणुकीत व्यस्त राहून आपला खोटा प्रचार करायचं काम करू नका. हीच विनंती माझी सत्ताधारी पक्षाला आहे आणि हीच विनंती माझी जे विरोधात आहेत त्यांना आहे. कारण आज विरोधी असो की मित्रांनो सत्ताधारी असो, या सर्वांना आता सध्याच्या काळात शेतकऱ्यांची काही देणं घेणं नाही, सर्व आपले उमेदवार सेट करण्यात आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, मी दिलेल्या माहितीशी तुम्ही सहमत आहे का आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि आपला हा व्हिडिओ अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.